मित्रांनो, आज आपण एका गोड आणि सगळ्यांच्या मनाजवळच्या विषयावर बोलणार आहोत. जेव्हा दोन माणसं एकमेकावर मनापासून प्रेम करतात, तेव्हा शब्दाच्या माध्यमातून त्या भावना व्यक्त केल्या जातात. आणि विशेष म्हणजे स्त्रिया अशा क्षणी खूप भावनिक, गोड वाक्य बोलतात. आज आपण पाहूया अशा कोणत्या वाक्यांमुळे पुरुषाचे मन जिंकले जाते आणि नातं अजून घट्ट होतं. सुरुवातीला हे लक्षात घ्या की प्रत्येक स्त्री वेगळी असते, पण प्रेमाच्या क्षणी काही गोष्टी खूप कॉमन असतात. त्या शब्दामध्ये स्त्रीचं खरं प्रेम, तिची आपुलकी आणि जिव्हाळा दिसून येतो. उदाहरणार्थ, "तुम्हारे बिना मैं अधुरी हूँ" हे वाक्य सांगतं की तिचं जग फक्त प्रियकराशिवाय अपूर्ण आहे. "पास से दूर मत जाना" यात तिची भीती आणि त्याचवेळी तिचं गाढ प्रेम दडलेलं असतं. "तुमसे ही मेरी दुनिया है" यातून पुरुषाला जाणवतं की तिचं संपूर्ण आयुष्य त्याच्याभोवती फिरतंय. अशा गोड वाक्यांमुळे नातं केवळ शारीरिक राहत नाही, तर भावनिकदृष्ट्या खूप घट्ट होतं. काही स्त्रिया प्रेमाच्या क्षणी लहानशा कौतुकाच्या गोष्टीही बोलतात. "तुम्हारी मुस्कान पे मैं फिदा हूँ, तुम्हारे हाथों की गर्मी से मुझे सुकून देती है, तुम्हारी आंखों में मैं अपना घर देखती हूँ." हे वाक्य ऐकून कोणताही पुरुष आपलं सगळं थकवा, ताण विसरून जातो. आता थोडं आयुर्वेदिक आणि मानसशास्त्र सांगतो. आयुर्वेद म्हणतो की प्रेमाचा गोड शब्द मन शांत करतात, ताण कमी करतात आणि मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. मानसशास्त्रातही असं मानलं जातं की अशा रोमॅन्टिक वाक्यांनी हॅपी हॉर्मोन्स म्हणजे सेरोटोनिन आणि डोपामाइन तयार होतात. त्यामुळे नातं अधिक आनंददायी होतं. काही स्त्रिया या क्षणी अगदी साधं पण खूप खोल वाक्य बोलतात. "बस तुम साथ रहो, मुझे और कुछ नहीं चाहिए. आज का पल कभी खत्म न हो. तुम मेरे लिए भगवान का तोहफा हो." ही वाक्य केवळ शब्द नसतात, तर त्या क्षणी त्या स्त्रीच्या मनाची खरी अवस्था असतात. आता जरा ग्रामीण आणि गावरान पद्धतीने बघू. काही बायका अगदी साध्या बोलीत म्हणतात, "तुमच्या विना माझं मन उघड वाटतं. तुम्ही जवळ असता तेव्हा माझं जग फुलतं. जाऊ नका, हृदय रिकामं पडेल." हे शब्द ऐकून कोणतंही नातं फुलून जातं. आता थोडं हलकं फुलकं पण रसिक भाग. काही स्त्रिया प्रेमाच्या क्षणी मिश्किलपणे म्हणतात, "आज तो मैं तुम्हें छोड़ूंगी नहीं, देखो अब मैं तुम्हारी हो चुकी हूँ, तुमसे बेहतर कोई नहीं." हे वाक्य एकीकडे रोमॅन्टिक असतात, तर दुसरीकडे जोडीदाराच्या मनात हसूही आणतात. मित्रांनो, अशा गोड वाक्यांनी नातं केवळ शरीरापुरतं राहत नाही, ते आत्म्यापर्यंत पोहोचतं. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, प्रेमात महागड्या गिफ्ट्स, मोठमोठ्या गोष्टींपेक्षा एक छोटं वाक्य मनाला जास्त भिडतं. म्हणूनच म्हणतात, प्रेम शब्द लहान असतात, पण त्याचा परिणाम खूप मोठा असतो. धन्यवाद.